ओम शांती. 13 फेब्रुवारी 1992. या मुरलीचं नाव आहे अनेक जन्म प्रेम संपन्न जीवन बनवण्याचा आधार, या जन्माचे परमात्म प्रेम. आज सर्व प्राप्तीचे सागर दिलाराम बाप दादा आपल्या अतिस्नेही समीप मुलांना भेटायला आले आहेत. हे रुहानी स्नेह मिलन व प्रेमाचा मेळावा विचित्र मिलन आहे. मिलन मेळावे सतयुगापासून कलयुगपर्यंत अनेक झाले, पण हा रुहानी मिलन मेळावा फक्त संगम युगातच होतो. हे मिलन दिलवाला बाप आणि दिलवाल्या मुलांचे मिलन आहे. हे मिलन सर्व अनेक प्रकारच्या परेशानी दूर करणारे आहे. रुहानी शानच्या स्थितीचा अनुभव करवणारा आहे. हे मिलन सहज जुने जीवन परिवर्तन करणारा आहे. हे मिलन सर्वश्रेष्ठ प्राप्तींचे अनुभूतीने संपन्न करणारे आहे. अशा मेळाव्यामध्ये तुम्ही पद्मापदम भाग्यवान आत्मा पोहोचल्या. हा परमात्मा मेळावा सर्व प्राप्तींचा मेळावा, सर्व संबंधाच्या अनुभवाचा मेळावा आहे. सर्व खजिनांनी संपन्न बनण्याचा मेळावा आहे. संगमयुगी श्रेष्ठ अलौकिक संसारचा मेळा आहे. खूप प्यारा आहे. या अनुभूतीला प्राप्त करणारे तुम्ही कोटीमधून कोणी आणि कोणीमधून कोणी परमात्मा प्यारी आत्मा आहात. नेहमी परमात्मा मिलन मेळाव्यातच राहता, कारण तुम्हाला बाप प्यारा आहे आणि बापाला तुम्ही प्यारे आहात. या वेळचे परमात्म प्रेम अनेक जन्म प्यार संपन्न जीवनाची प्रालब्ध बनवतो, पण बीज टाकायची वेळ आता आहे.
जशी विज्ञानाची शक्ती धरतीच्या आकर्षणाच्या पलीकडे घेऊन जाते, तशी ही परमात्म प्रेमामध्ये लवलीन स्थिती सर्व हदच्या आकर्षणापासून खूप दूर घेऊन जाते. समान बनणे म्हणजे समावून जाणे, एक होऊन जाणे. कर्मयोगी बनणाऱ्यांना कर्मामध्येही सोबत असण्याची जास्तीची मदत मिळू शकते. हात तुमचे आहेत, मदत बापाची आहे. प्रेम म्हणजे सगळे विसरून जाणे. काय होईल, कसे होईल, बरोबर होईल की नाही, सगळे विसरून जाणे. जिथे परमात्म हिंमत आहे तिथे निमित्त बनलेल्या आत्म्यांमध्ये हिंमत येतेच. कर्म आणि योग, सेवा आणि योग बॅलेन्सची स्थिती सांगितली आहे. बॅलेन्सचा अर्थ आहे समानता. याद, तपस्या आणि सेवा ही समानता असली पाहिजे. शक्ती आणि स्नेहमध्ये समानता पाहिजे. प्यारे आणि न्यारेपणमध्ये समानता पाहिजे. कर्म करताना आणि कर्मापासून न्यारे होऊन अलग बसण्याच्या स्थितीची समानता पाहिजे. तपस्येचा उमंग उत्साह सगळ्यांमध्ये आहे, पण निरंतर आणि सहज यामध्ये फरक पडतो. सगळ्यात सहज आणि निरंतर यादचे साधन आहे नेहमी बापाच्या सोबतचा अनुभव करणे. सोबतची अनुभूती याद करण्याच्या मेहनतपासून मुक्त करते. बाप सोबत आहे, सोबती आहे आणि असा सोबती आहे जो कर्म सहज करवतो. बाप असा सोबती आहे जो कठीणला सहज करणारा आहे. ओम शांती.